खेड्या पाडयातून शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी तयार व्हावेत, डॉक्टर शिल्पा पोलपेल्लीवार. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा बोरीसिंह येथे केंद्र परिषद व टार्गेट पिक तथा महादीप कार्यशाळा व सत्कार समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलासभाऊ देवकते, प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच शकुंतलाताई उमाटे, उपसरपंच अजयभाऊ धुरट व सत्कारमूर्ती श्रीमती डॉक्टर शिल्पाताई पोलपेल्लीवार, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ व विस्तार अधिकारी दीपिकाताई गुल्हाणे, अकोला बाजार केंद्राचे केंद्रप्रमुख पुंडलिक रेकलवार तसेच सावरखेडा राळेगाव केंद्राचे केंद्रप्रमुख मुकेशभाऊ भोयर, शाळा व्यवस्थापन समितीचे वर्षाताई इंगोले, श्रीकांतभाऊ ठाकरे, विलास ठाकरे, किशोर शेटे, केंद्रप्रमुख शुभांगीताई वानखेडे, मुख्याध्यापक राधेश्याम चेले, अंकुशभाऊ रेड्डे, सुनीता हजारे व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. पाहुण्यांचे आगमन लेझिम पथकाच्या संचालनाने झाले, तर कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागत गीताचे मान्यवरांनी मान्यवरांचे स्वागत गीताने स्वागत केले. प्रास्ताविक केंद्रप्रमुख पुंडलिक रेकलवार यांनी केले. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रामध्ये टार्गेट पिक कार्यक्रमाविषयी शिक्षकांची कार्यशाळा संपन्न झाली. महादीपबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सर्व उपक्रमाचा आढावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात उपशिक्षणाधिकारी डॉक्टर शिल डॉक्टर शिल्पा पोलपल्लीवार यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कार्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यासोबतच बदली होऊन इतर ठिकाणी गेलेल्या शिक्षकांचा त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. केंद्रामध्ये नवीन रुजू झालेल्या सर्व शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी बोलताना उपशिक्षणाधिकारी यांनी खेड्यापाड्यातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिष्यवृत्तीधारक व्हावे असा आशावाद व्यक्त केला. त्याकरिता टार्गेट पिकॅपचा वापर करून अभ्यास करावा व आपल्या जिल्ह्यातून पाचवी ते आठवीचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन करतील असा आशावाद व्यक्त केला. सत्काराला उत्तर देताना पुष्पाताई महल्ले भोयर यांनी अकोला बाजार केंद्रातील शाळा व शिक्षकांचे कार्य प्रेरणादायी आहे असे मत व्यक्त केले. त्यानंतर केंद्रप्रमुख मुकेश भोयर यांनी आपल्या काव्यातून बोरीसिंह शाळा ते केंद्र समन्वयक पदापर्यंतचा प्रवास सादर केला. शेवटी अध्यक्षीय भाषण अजयभाऊ धुरट यांनी केले. शालेय गुणवत्ता व शाळेच्या विकासावर त्यांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका सौ सुनीता हजारे, रंजना चांदेकर, शंकर माहुरे, चंद्रशेखर मात्रे, अमोल माळेसर, विवेक वाईकर, सुनीता काळे, संजय पातोडे, सुनील काळेभाऊ तसेच केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूमन्ना कसरेवार यांनी तर आभार प्रदर्शन उमेश डेहनकर यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.